आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
Chandoli dharan पाणलोट क्षेत्रासह तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. चांदोली धरणाचे दोन्ही वीज निर्मिती केंद्र सुरू केली आहेत. त्यातून पंधराशे ब्याण्णव क्युसेकचा विसर्ग नदीपात्रामध्ये सुरू आहे. गतवर्षीपेक्षा यावेळी नऊशे पंचवीस मिलीमीटर पाऊस जास्त पडला आहे. तसेच पाच टीएमसी पाणीसाठाही जास्त आहे. तालुक्यातील सर्व मध्यम प्रकल्प तलाव पूर्ण क्षमतेने भरले आहेत. धनगरवाडा येथे दोनशे पासष्ट मिलीमीटर ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. वारणा नदीपात्राबाहेर पडल्याने नदीकाठावरील पिके, स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहेत. मोरणा व गिरजवडे मध्यम प्रकल्प तसेच करमजाई, अंत्री बुद्रुक, टाकवे, शिवणी, रेठरे धरण तलाव पूर्ण क्षमतेने भरली आहेत. एकोणपन्नास पाझर तलावांपैकी सदतीस तलाव पूर्ण क्षमतेने तसेच बारा तलाव साठ टक्क्यांपेक्षा जास्त भरले आहेत. चांदोली धरणात सोमवारी दुपारी चार वाजता सत्तावीस पूर्णांक पस्तीस टी एम सी एकूण तर वीस पूर्णांक सत्तेचाळीस टी एम सी उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. धरण एकोणऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के भरले आहे. वीस तासात दोन टी एम सी पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. चांदोली धरणातून पंधराशे ब्याण्णव क्युसेकने पाणी धरणातून नदीपात्रात सोडण्यात येत असून सत्तावीस हजार पाचशे सत्तावन्न क्युसेकने पाण्याची आवक होत आहे. वारणा नदीची पाणी पातळी वाढल्याने कोकरूड रेठरे बंधारा, मांगले सावर्डे पूल, समतानगर पूल, येळापूर वाकुर्डे पूल, कांधे मांगले सावर्डे पुलावर पाणी आल्याने वाहतूक बंद केली आहे. मंदूर सम्राट अशोकनगर दरम्यानचा फरशी पूल वाहून गेला आहे. मंदूर ते जाधववाडी दरम्यान असणाऱ्या खिंडीजवळ घाटात एका ठिकाणी रस्ता खचला आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणीपातळीत वाढ होऊन सोमवारी पाण्याने सांडवा पातळी गाठली. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून येत्या चोवीस तासात वक्र दरवाजाद्वारे केव्हाही पाणी सोडले जाऊ शकते. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.